या चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
काय ते रडत होती, दात निघायला लागलेत ना तिला जरा थोडं ते पोटातून हे तिचं ताप, सर्दी ताप ही.
बर.
हा ते ना हे तिसरा दिवस आहे.
हा.
काय तिचं तिसरा दिवस आहे व डिस्चार्ज देणार आहे ती.
काय झालंय बाळाला?
ताप ताप.
ताप?
हा.
अजून?
राहत राहत नव्हती ना, ते रडत होती लई. दात निघायला लागलेत वाटतं काहीतरी.
किती वय आहे?
बारके आहे, 1.25 वर्षाचे.
काय नाव?
श्रेयसा मोरे.
बर. काय म्हणतात डॉक्टर?
डॉक्टर नाही काय झाले, पोरगी आली शांत. तिसरा दिवस आहे, आज संध्याकाळी डिस्चार्ज देणार आहे. ते बिलासाठी केलं म्हणलं, बिल वाढवून घेते वाटतं डॉक्टर, 1,500 भाडं खात्याचं.
बर. हम्म.
वरचं काय रोज 3,000 दिवस कमी नाही वाटतं. तिसरा दिवस आहे आज.
बर, ठीक आहे, बोलतोय मी डॉक्टरांना.
हा, संध्याकाळच्याला ऐका की दादा.
हां. हां.
संध्याकाळी एक बाटली संपली, एक बाटली राहिली लावायची वाटतं, एक बाटली लावणार होती आणि संध्याकाळी सोडणार आहे, आज डिस्चार्ज देणार आहे सुई काढून.
बर, ठीक आहे.
तेवढं बोला की.
मला बिल झाल्यानंतर फोन करा म्हणाव, मग मी डॉक्टरांशी बोलतो.
हा.
बाळाला व्यवस्थित आहे ना आता बाळ?
हा हा, त्याच्या संग बोला, बाळा संग, भावा संग.
हां.
हॅलो.
हॅलो.
नमस्ते म्हणलं.
हां, जय भीम, बोला.
आहे व्यवस्थित आता, नाही काय अडचण.
बर.
हो, 1,500 रुपये खाट भाडं, बाकीचा काय खर्च, पावसा पाण्यानंतर कामधंदा नाही.
बर. बोलतो बोलतो मी डॉक्टरांना. बाळ आहे ना व्यवस्थित आता?
हो हो, बाळ आहे व्यवस्थित, झालंय क्लिअर झालंय, फक्त आता सोडतं नाही.
बर. किती दिवस झालं?
तिसरा दिवस आहे आज.
बर, ठीक आहे.
पेमेंट दिले रोज रोज त्यांना आपण.
होय.
पण आज आता किती घेते ते काय, 2,000-2,500 रुपये दिवस लागतो.
बर, ठीक आहे, मला कळवा ती त्यांची ही झाली ना, बिल झालं ना, मला फोन करा.
हा. हा.
मी बोलतो डॉक्टरांना. हां.
हो, थोडंसं होतं चांगलं, थोडं सहकार्य करा.
करतो करतो करतो, सांगतो त्यांना. हां.
हो, चालेल चालेल, धन्यवाद.
ओके. हो, ठीक. हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार सर.
हां, बोला.
एक आपल्याकडे पेशंट आहे श्रीषा मोरे म्हणून, तिथं लहान बाळ आहे.
बर.
3 दिवसापूर्वी ॲडमिट होता आपल्याकडे तिथं. आज डिस्चार्ज द्यायचा आहे. काय त्यांची परिस्थिती जरा थोडी हालाकीची आहे.
बरं बरं, देतो की सर कन्सेशन देतो.
त्यांना जरा कन्सेशन द्या जरा आमच्याकडून आणि तुमच्याकडूनही द्या.
Yes sir.
हां.
Yes sir. हो सर.
करा तेवढं मदत करा त्यांना साहेब. हां.
Okay sir.
Okay.
Okay.
Thank you.
Thank you.
Hello.
हां.
दादासाहेब जय भीम. झालं राव काम आपलं.
जय भीम, जय भीम. झालं का?
केलं राव आपलं. त्या दिवशी बिल.
बरं, चांगली गोष्ट.
केलं राव चांगलं आहे. पोरगी पण व्यवस्थित झाली, बिल पण कमी केलं.
हां.
ते म्हणले की आम्हाला जोडीदार आपले खास मित्र आहे, चांगलं नाही काय अडचण.
बर.
तुमचं कोण आहेत म्हणलं, आपल्या आत्याचे मुलगे आहेत. म्हणजे आता काय सांगायचं त्यांना. त्यांना म्हणलं आत्याचे मुलं आहेत म्हणजे आता बोलू त्यांना.
बर.
मी म्हणलं चालतंय चालतंय, नाही काय अडचण, हाय जोडीदार आपलं ओळखीचं व्यवस्थित आहेत म्हणलं.
ठीक आहे, ठीक आहे.
केलं राव, पैसे पैसे कमी केलं राव त्यांनी.
बर बर.
उपकार लय झालं बरं का आपलं. फक्त आपले गाठ कधी पडन आता, कुठं गाठ पडन?
नाही, आता बाहेर आहे मी. मी आलो की फोन करेन. हं.
हो.
चालेल. बाळ आहे ना आपलं?
झालं राव.
हॅलो.
झालं राव, काम झालं. हां.
बाळ आहे ना व्यवस्थित?
हो, एकदम व्यवस्थित. आता व्यवस्थित खेळतंय पहिल्यासारखं, काय सुद्धा अडचण नाही राव.
ठीक आहे, ठीक आहे. ओके.